जय शिवराय. बुलढाण्याचे eknath shinde गटाचे आमदार संजय गायकवाड यांना निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून ते बनियान आणि टॉवेलवरती जाऊन त्यांनी कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल तर झाला, त्यावेळेला अधिवेशन सुरू असल्याच्यामुळे तिथेही हा प्रश्न विचारण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झालेल्या कृत्याचा निषेध केला आणि तो जो कॅन्टीनचा कंत्राटदार होता त्याचं कंत्राटही रद्द केलेलं आहे. पण या प्रकरणाच्या नंतर आहे ना, मला संजय गायकवाड यांच्याबद्दल एक आदर तयार झालेला आहे. झालंय काय की या मोबाईलच्या जमान्यामध्ये अनेक महिला दिवसभर त्या मोबाईलवरती रील बघत गुंग असतात. बऱ्याच वेळेला दूध ओतू जातं, जेवण करपतं, कधीतरी जेवणामध्ये मीठ कमी किंवा जास्त तरी पडतं. तर संजय गायकवाड यांना माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने ते कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या अंगावरती धावून गेले, तसाच प्रकार त्यांनी त्यांच्या घरी सुद्धा करून दाखवावा, जेणेकरून केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील पीडित पुरुषांना एक आशेचा किरण दिसेल. असं नाही वाटत तुम्हाला?